हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता सकाळची वेळ आहे, तर सकाळचं सगळं क्लिनिंग वगैरे सगळं आवरून झालेलं आहे माझं. आणि त्यानंतर आता थोडा स्वयंपाक करायला घेतलेला आहे मी. तर डाळ भाताचा कुकर वगैरे लावून घेतला, कारण आता एवढे दिवस तुम्ही माझे व्लॉग बघितले आहेत, तर सगळं रोज ना बाहेर बाहेरच जाणं सुरू होतं, बाहेरचं जेवण ते सगळं मसाल्याचं तेलांचं. तर आता कंटाळा येऊन गेला होता ते सगळं खाऊन, आणि म्हणून आज छान असा सिंपलच साधा स्वयंपाक करायचं ठरवलं होतं. म्हणून डाळ भात कुकरला लावून दिला. आणि थोडी कारली होती बरीच दिवसाची ठेवलेली, आता मध्यंतरी काही करण्यात आली नाही, तर एक दोन त्यातले ना थोडे खराबही झाले होते. तर मग ते बाकीची कारली सगळी चिरून घेतली मी आणि थोडं मीठ वगैरे टाकून त्याच्यामध्ये ठेवून दिलं, म्हणजे त्याचा जो कडूपणा आहे तो थोडा निघून जातो थोडा वेळ जर आपण त्याला मीठ लावून ठेवलं तर. तर ते सगळं करून घेतलं, थोड्या वेळाने करणार मग मी भाजी. आणि मग अपेक्षालाही वेणी वगैरे करून द्यायची होती, तर छान तेल वगैरे लावून तिला वेणी वगैरे करून दिली, कारण थोडे कर्ली केस असल्यामुळे स्वतःच्या हाताने व्यवस्थित जमत नाही, करते ती पण जशी पाहिजे तशी व्यवस्थित जमत नाही तिला. तर मी देखील आज ना केसांना छान तेल वगैरे लावून घेतलं होतं मस्त, आणि छान अशी वेणी वगैरे घालून घेतली होती, कारण आता कुठे जायचं नाही आहे, घरीच आहे. तर कारण आता एवढे दिवस इकडे तिकडे जाणं सगळं सुरू होतं, त्यामुळे केसाला जसं पाहिजे तसं तेल लावायला काही मिळत नव्हतं. फक्त केस वगैरे धुवायचे असले की मग मी रात्री वगैरे लावून घेत होती केसांना तेल वगैरे. केसांना तेल लावून छान असे बांधून घेतले की शांत वाटतं डोकंही छान. तर चला देवपूजा वगैरे आटपली मग माझी. तर डाळ तांदळाचा कुकरही झाला होता आणि डाळ वगैरे थंड झाली होती. तर इकडे अपेक्षा ना दाल तडका बनवत आहे आणि मी भाजीला फोडणी टाकत होती कारल्याच्या. तर छान बनवते ती दाल तडका आणि अधूनमधून तिला म्हणजे कुकिंगची आवड आहे, करत असते ती. आणि ज्यावेळी मी किचनमध्ये राहते तेव्हा तिला करू देते, म्हणजे माझंही लक्ष राहतं की ती काय करत आहे वगैरे, कारण गॅसजवळ मी एकटं तिला येऊ देत नाही. तर दाल तडका वगैरे छान बनवते ती.
टमाटरची चटणी, मॅगी, पास्ता म्हणजे येतं तिला थोडंफार करता. फ्रँकी वगैरे बनवत असते छान, सँडविच वगैरे ती. आणि दाल तडका तर खूपच छान बनवते ती. सक्षमला तिच्या हातचा दाल तडका खूप आवडतो. तर आणि सक्षमला पण किचनमधल्या बऱ्याचशा गोष्टी येतात, जसं म्हणजे तोही करून घेतो. चहा बनवणं, मॅगी बनवणं आहे, भात फ्राय करणं आहे, कच्चा चिवडा, दाल फ्राय वगैरेही छान बनवतो तो. तर म्हणजे इतकं ट्रेन केलेलं आहे मी मुलांना की कमीत कमी कधी माझी जर तब्येत वगैरे खराब राहिली तर ते थोडंफार किचनमध्ये काही काम करू शकतात, म्हणजे स्वतःही काही बनवून खाऊ शकतात आणि मलाही देऊ शकतात. तर मुलांनाही थोडंफार किचनमधलं वगैरे आणि घरातलंही काम आलंच पाहिजे असं मला तरी वाटतं. तर असं सहसा तर होत नाही की आपली तब्येत खराब आहे आणि आपण झोपून आहो म्हणून, थोडं वाटलंही तर आपण करून घेतो आणि नंतर आराम करतो, पण वेळ सांगून येत नाही. त्यामुळे मुलांना थोडं तरी आपण ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या पाहिजे असं मला वाटतं.
तर काल ना काय झालं होतं, हे कपडे कालचे आहे, तर सुकले नव्हते कपडे, कारण काल थोडं आभाळ आभाळच होतं, त्याच्यामुळे कपडे काही वाळले नव्हते. त्यामुळे मग मी फॅनमध्ये घात टाकले होते घरात, तर ते वाळले आता, तर तेच मी घडी करायला घेतले आहे. तर आधी वॉशिंग मशीनला लावले होते मी सगळे कपडे, मात्र त्याला काय झालं माहीत नाही, ती जसं फिरते ना ते जे त्यामध्ये राऊंड असतो आतमध्ये, तर तो एक साईडनी फिरत होता आणि एक साईडनी फिरतच नव्हता. म्हणजे आधी फिरला एक साईडनी आणि एक साईडनी फिरला नाही तो, आणि मग थोड्या वेळाने असं झालं की दोन्ही साईडनी फिरत होता व्यवस्थित. आणि मग मी कपडे लावून आतमध्ये येऊन गेली, तर असं झालं की थोड्या वेळाने आवाजच आला नाही मला त्याचा, म्हणजे फिरण्याचा जो आवाज येतो ना आपल्याला मशीनचा, तर तो येतच नव्हता. म्हणून मी जाऊन बघितलं तर अक्षरशः त्या वॉशिंग मशीनमधनं ना धुवा निघत होता. तर एकदम मी भ्यायली की काय झालं म्हणून. तर तसंच हे तर घरी होते, तर यांना मी म्हटलं की लगेच बटन बंद करा म्हणून. मी घाबरलीच होती ते बघून, कारण ना त्यातली वायरिंग जळली होती पूर्ण त्या वॉशिंग मशीनची. तर याआधी त्याच्यामध्ये म्हणजे तो थोडा प्रॉब्लेम आला होता की तो मोटरचा झालेला होता, तर दोनदा याआधी मी मोटर त्याची चेंज केलेली आहे, मात्र आता तर पूर्ण वायरिंग जळलेली आहे, त्यामुळे ती वॉशिंग मशीन अजिबात काहीच कामाची नाही राहिलेली आहे आता. आता दुसरीच घ्यावी लागणार आहे मला मशीन. तर आता म्हणून मग सगळे कपडे मी हे हातानेच धुतले होते, त्यामुळे ड्रायर काही यूज करण्यात आला नाही, तर कपडे काही वाळले नव्हते, त्यामुळे हे एवढ्या सगळ्या कपड्यांचा ढीग आहे जो आता मी घडी करायला घेतलेला आहे. तर चला आता ते घडी करून घेते मी सगळे.
तर खरंच काल ना मी खूप घाबरले होते ते बघून, सगळा धुवा वगैरे. अक्षरशः म्हणजे मी पूजा करायला बसली होती आणि मला थोडा ना जळल्यासारखा स्मेल आला म्हणून मी बाहेर बघायला गेली, तर ते ना अक्षरशः असा धुवा निघत होता. बरं झालं की हे घरी होते आणि लगेच त्यांनी स्विच वगैरे बंद केला म्हणून. आणि मी जर एकटी असती ना तर माहीत नाही मी काय केलं असतं. खरंच बरं झालं की हे घरी होते म्हणून. तर तुमच्यासोबत वगैरे कधी असं घडलं आहे का, असा काही तुमचा अनुभव आहे का, तर नक्की कमेंटद्वारे शेअर करा तुम्ही माझ्यासोबत.
तर सगळे कपडे वगैरे घडी करून घेतले आणि नंतर कपाटात वगैरे व्यवस्थित लावून दिले मी, कारण आता बाहेर वगैरे जाणं सुरू होतं, तर त्याच्यामुळे बाहेरचे कपडे वगैरे भरपूर निघालेले होते, तर ते सगळेच धुतले होते मी आज. त्याच्यामुळे थोडं कपाटही आवरून घेतलं, ते कपडेही व्यवस्थित सगळे ठेवून दिले मी. आणि त्यानंतर जी काही ज्वेलरी वगैरे होती, जी रोज आता घालण्यात वगैरे येत होती बाहेर जाताना वगैरे आणि सणासुदीला कुठे जाताना वगैरेच घालत असतो आपण, तर तेच सगळं आता इकडे तिकडे होतं, सगळं घाई गडबडीत ठेवण्यात येत होतं, तर तेच सगळं मी व्यवस्थित ठेवून घेतलं. त्यानंतर आता साड्या वगैरे पण आता घालण्यात येत होत्या, तर त्याही सगळ्या साड्यांना मी बाहेर छान हवेशीर थोडा वेळ वाळत वगैरे घातलं होतं आणि आता त्या घडी करून सगळ्या मी कपाटात ठेवणार आहे, कारण नेहमी काही आता घालण्यात येत नाही, सणासुदीला वगैरे कुठे जातानाच घालण्यात येतात. तर थोडं वारा वगैरे बाहेरचं ऊन वगैरे दाखवून ठेवल्या की बऱ्या पडतात, कारण सध्या पावसाळ्याचे दिवस आहे, तर एक वेगळा स्मेल येत असतो कपड्यांमध्ये वगैरे, तर म्हणून मग हवेशीर छान वाळत घातला आणि आता मग ते कपाटामध्ये सगळं ठेवून दिलं मी. तर इथेच आता व्लॉगचा एंड करते. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.